निफाड तालुक्यातील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे अन्नत्याग आंदोलन सुरू. शेकडो दिव्यांग बांधवांचा तहसीलदार समोर सहभाग. प्रहार जनशक्ती पक्षाचे व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू हे गेल्या काही दिवसापासून अमरावती येथील मोझरीत अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्यांच्या या लढ्याला पाठिंबा दर्शवत निफाड तालुक्यातील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने 2 दिवसाचे अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आले आहे. दिनांक 12 व दिनांक 13 जून या 2 दिवस निफाड तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर हे आंदोलन सुरू असून शेकडो दिव्यांग बांधवांनी आपल्या हक्कासाठी एकत्र येत आवाज बुलंद केला आहे. मोझरी सारख्या दूरच्या ठिकाणी सर्व दिव्यांग बांधव जाऊ शकत नसल्यामुळे निफाडमध्येच आंदोलन करून बच्चू भाऊच्या लढ्याला हातभार लावण्याचा निर्धार संघटनेने केला आहे. आजच्या आंदोलनात सोमनाथ धुमाळ, अनिल भावसार, बापू राऊत, नवनाथ घोटेकर, बाळू वाकचौरे, संजय विस्पुते, ज्ञानेश्वर आढाव, विलास भालेराव, रामा गव्हाणे, बाळासाहेब दुसाने, गोरख उगले, ज्ञानेश्वर उगले, सुनील गोराहडे, संजय सदाफळ, अंबादास तासकर, अंबादास गायकवाड, सागर धुमाळ, लक्ष्मण बैरागी, सुरदास पावसे, उषा सूर्यवंशी, संगीताताई राजगिरे, फकीरा सूर्यवंशी, प्रकाश वाघ, शीतल पानपाटील, चित्रा वाघ, उज्ज्वला कुशारे, सतीश कुमावत, कृष्णा कांबळे, जनाबाई चव्हाण, संजय कापसे, बाळासाहेब साळुंके, रोशन तिडके, रोशन सानप, अविनाश पगार, रामदास शिंदे, अनिल खैर, मुस्ताक पठाण, सोमनाथ वाघ, संदीप पवार यांच्यासह निफाड, लासलगाव, टाकळी, विंचूर, विंचूर, साकोरे, उंबरखेड, पिंपळगाव बसंत, पिंपरी, चांदोरी, देवगाव, कसबे सुकणे, रानवड, नांदुर्डी, कोकणगाव, रामपूर आदी गावातील शेकडो दिव्यांग बांधव उपस्थित होते. CNI Maharashtra news bureau chief, Nashik, Khandu Kotkar.
फडणवीसचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित दादाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित दादाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा एकच वादा.
जय असो. जय असो. बच्चू दादा.
एकच वादा.
बच्चू दादा.
नवीन सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नवीन सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित दादाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अजित दादाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बच्चू भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा.
विजय असो. विजय असो. अपना भिडू, अपना भिडू.
बच्चू कडू. बच्चू कडू.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे अपना भिडू.
बच्चू कडू.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. दिव्यांगांची पेन्शन 6,000 रुपये दिव्यांगांची पेन्शन 6,000 रुपये शेतकरी कर्जमुक्ती शेतकरी कर्जमुक्ती शेतीमालाला रास्त भाव शेतीमालाला रास्त भाव बच्चू भाऊ आगे बढ़ो.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस अजित दादा अजित दादा एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा.
नाहीतर खुर्च्या खाली करा. विजय असो. विजय असो.